कधी भाजून कोरडं खाल्लं पाहिजे, चांगलं असते.
मला असं आवडते.
नाही, माझं तोंड आलं ना.
कोरडं.
कोरडंच खातो, कसं लागते.
हाय मित्रांनो, तुम्हाला सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही तर एकदम मजेत असाल. सर्व कामं आवरलीत, 11 वाजलेत. आता येऊन बसले उन्हामध्ये आणि थंडी वाशा. आणि तुम्हाला तर माहिती आहे, तोंड मला चालूच पाहिजे. म्हणून खोबरं आणलं, नाश्ता झालाय, पराठा खाल्लाय बटाट्याचा. पण काय करू, थोडी थोडी भूक लागतच राहते.
आता झालं ना, इथं पाणी टाकायचं, गरम गरम गरम, इथे गरम गरम समोसा टाकायचा नाही, इथे टाकायचा, इथे फ्लावर येतात.
आता अच्छा, फ्लावर येतात.
मम्मी इथे पाणी टाकते, मग इथे फ्लावर.
पाणी सांडू नकोस बेटा, पाणी नको सांडू. पिल्लू, ते बघ सांडवलंस.
जल्द आराम दिलाए आयोडेक्स एक्टिव मसल केअर।
आज बाबा पण आले होते. बाबाचं थोडंसं काम होतं, त्यासोबत त्यांनी बोरीचे फुलं पण आणले. आज मी भाजीला परत बनवली होती चुनळ्याची भाजी, कारण परवा मी बनवली त्यावेळेस आरूला खूप आवडली, म्हणून म्हटलं परत पण बनवते. लगेच पटकन जेवण करून घेतलं, मशीन झाली, पटकन कपडे वाळत टाकले, कारण मग लवकर वाळत नाही दुपारी.
या इकडे एक मिनिट, एक मिनिट.
एक मिनिट जा तिच्यासोबत. कुठं नेता? बाबा घरी आले ना की बिट्टू त्यांच्यासोबत मस्त खेळत असते. तसे तर पायदान आम्ही हाताने धुवून काढत असतो तिकडे पाठीमागे नेऊन, पण आज मला आता आला होता कंटाळा, कारण एवढे पायदान गोळा झाले होते. मग काय मशीनमध्ये टाकून दिले. म्हटलं जाऊ दे, आता मशीन धुवून काढणार, माझी काही इच्छा नाही आहे एवढे हाताने धुवायचे. 4-5 असले तर मी हाताने धुवून घेऊ शकते, पण हे तब्बल 10 झाले, त्यामुळे मी मशीनमध्ये टाकलेत. आजचा ब्लॉग खूप छोटा असणार आहे, कारण की मी जास्त शूट केला नाही. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला अजून कशा प्रकारे ब्लॉगिंग केलेली आवडेल. तर आता मी बसली होती निवांत, चला म्हटलं बिट्टूचा स्टडी घेऊया. तर बिट्टूचे नाटक बघ. स्टडी सोडून आजीबाई बाई काय करतायत. चला कंप्लीट करत आहे. तसं तर तिचा होमवर्क मी करत नव्हती, पण तिला नंबर काउंटिंग शिकवत होती, म्हणजे रायटिंग करायला. पण इथे मॅडमचा फुल टाइमपास सुरू होता. फक्त एक लाईन तिने काढली आणि बाजूचं पेज तसंच पडलेलं. तिला 2-3 फटके लावून रागावून मग तिच्याकडून मी ते पेज कसं तरी कंप्लीट केलं. तिला ट्युशनमध्ये सोडलं, त्यानंतर रूममध्ये आली आणि मिस्टरांचा एवढा हिशोब सुरू होता. विचार करू करू विचार करू करू, आता कुठला हिशोब होता काय माहिती, कारण की ते त्यांच्या पगाराचा कधीच हिशोब करत नाही, कारण त्यांचा पूर्ण पगार हा माझ्याकडेच असतो. 1-2 व्हिडिओ एडिट करत नाही तर संध्याकाळ झाली, स्वेटर घालून घेतलं, तयारी पण केली संध्याकाळची.
आणि संध्याकाळी बघितलं हॉलमध्ये येऊन तर हे दोघं मायलेकं जेवण करत होते, कारण की जाऊ नाईट ड्युटी करून आल्या, स्वयंपाक केला आणि 11 साडेअकरा वाजता झोपल्या, तर त्या 5 वाजता उठल्या, त्यामुळे त्या जेवल्या नव्हत्या, म्हणून ते आता दोघे एकत्र जेवतात. बाबांना म्हटलं चहा, आता झाला होता चहाचा टाईम आहे आणि आता संध्याकाळचा चहा ही जाऊ ठेवत असते आणि जाऊ करत होते जेवण. माझी तर अजिबात इच्छा नव्हती, म्हणून मी ताना ताना इथे भांडे येऊन आटपत होते आणि बडबडसुद्धा करत होती. तिचा चहा आहे आणि मी ठेवणार आहे, ती माझ्या हिश्श्याचा कधीच ठेवत नाही तर मी का ठेवू, पण तरी मी ठेवला. बडबड करून काही उपयोग नव्हता, कारण की ती जेवत होती. तसं 5 मिनिटं असंच करावं लागतं, खोटं खोटं मला राग आला हे पण दाखवावं लागतं, त्यालाच तर जावा जावा म्हणतात.
सही पकडे हैं.
लहानपणापासून आणि अजूनही माझा स्वभाव तसाच आहे. मी बाबांसोबत एवढी मस्ती करते, त्यांना कधी कधी एवढं चिडवते आणि ते हसतात मला, अजून म्हणतात माझी मुलगी अजूनही लहानच आहे. स्ट्रेट बघा बरं, असे स्ट्रेट, असे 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 असं करा असं. हा, आता कसे दिसतात सुंदर बघा बरं.
सुंदर आता कशी दिसते?
मग आरूला खूप भूक लागली होती. आरू पपई घेऊन आला बाबाकडे, बाबांनी त्याला कट करून दिली. बाबा बघत होते मूवी दादा कोंडकेचा. तिकडनं बिट्टू सुद्धा आले ट्युशनवरून आणि येताना काहीतरी घेऊन पण आली दुकानामधलं. बाबा बोरीचे फुलं घेऊन आले होते, बोरीच्या फुलाची चटणी केली. आजचा ब्लॉग इथे संपला. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.